नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपल्याकडे हरिभक्त परायण विजयाश्री मर्ढेकर या आलेल्या आहेत. त्या नैमिषारण्यात त्यांनी भागवत कथा सांगितलेली आहे. ब भारतातल्या बऱ्याच ठिकाणी त्यांनी भागवत कथा केलेल्या आहेत. तर आज सर्वसामान्यासाठी, कारण ज्योतिषाच्या अभ्यासकांना ते जेवढं आवश्यक आहे तेवढंच सर्वसामान्यांसाठी पण आहे. तर त्याचा काय उपयोग होतो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये याचा विचार करण्यासाठी आज आपण विजयाश्रींना इथे बोलवलेलं आहे. तर विजयाश्री, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार. गोपाल कृष्ण भगवान की जय.
तर आज आपण भागवतांवर काही प्रश्न विचारूया, कारण आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये काही शंका असतात पहा, की भागवत म्हणजे नेमकं काय आणि ते कशासाठी करायचं, त्याचा उपयोग होतो हे माहिती आहे, पण आपण आपल्या आयुष्यामध्ये एकदा तरी भागवत ऐकावं असं एक ठराविक वयाच्या टप्प्यानंतर वाटायला लागतं. मग अशा वेळेस आज आपण विजयाश्रीकडून त्याची व्यवस्थित माहिती घेऊया. तर विजयाश्री, तुम्ही आम्हाला सांगा की भागवत म्हणजे काय?
भागवत हे एक महापुराण आहे, श्रीमद भागवत महापुराण. मुळात भागवताचा अर्थच असा आहे की भा म्हणजे भाग्योदय, ग म्हणजे गर्वहरण आणि व म्हणजे त्याच्यात भगवंताचं वर्णन आहे. आणि ते वर्णन तुम्ही जेव्हा श्रवण करता त्यानंतर त म्हणजे जी तुम्हाला तुर्यावस्था प्राप्त होते, म्हणजे तुम्हाला तुमचा जो आत्मा आहे त्या आत्मज्ञान होण्याची जी प्रक्रिया आहे ती भागवतामध्ये आहे, श्रीमद भागवत पुराणामध्ये. तर अतिशय सुंदर श्रवणीय असं हे श्रीमद भागवत पुराण आहे. खूप सुंदर आहे. प्रत्येकाने आयुष्यात किमान वर्षातनं दोनदा तरी या कथा भागवत सप्ताहाच्या श्रवण कराव्यात, कारण आपल्याकडे भक्तीचे जे प्रकार सांगितले त्याच्यामध्ये श्रवण भक्ती येते.
आत्ता तुम्ही म्हणालात विजयाश्री की भागवत आपण ऐकलं पाहिजे, भक्तीचा तो एक प्रकार आहे, तर तो कशा संदर्भामध्ये तुम्ही म्हणालात?
आपल्याकडे नऊ भक्ती सांगितलेल्या आहेत, नवविधा भक्ती ज्याला म्हणतात. त्याच्यामध्ये ऐकणं म्हणजे श्रवण करणं, ऐकणं आणि श्रवण करणं, जसं बघणं आणि पाहणं याच्यामध्ये जो फरक आहे तसं ऐकणं आणि श्रवण करणं. श्रवण ही एक भक्ती आहे. नवविधा भक्तीमध्ये सर्वप्रथम जी भक्ती येते ती श्रव श्रवणम श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम दास्यम साख्यम आत्मनिवेदनम, ह्या प्रत्येकाने त्या भागवतामध्ये भक्ती केलेल्या आहेत. श्रवण भक्ती कोणी केली आहे? परीक्षित राजांनी. कीर्तनाची भक्ती कोणी केली आहे? शुकमुनींनी. अर्चनम कोणी केली आहे तर अक्रूराने केली. अशा प्रत्येक भक्तीचे जे प्रकार आहेत ते श्रीमद भागवत पुराणामध्ये सांगितलेले आहेत.
आणि ही श्रवण भक्ती जेव्हा आपण करतो तेव्हा त्या श्रवणाने आपलं जे आत्मज्ञान आहे, आपला जो आत्मा आहे हा नकळत तृप्त होत असतो आणि बऱ्याच अडचणीतून, मी तर म्हणते बऱ्याच संकटातून मुक्तता होण्यासाठी सुद्धा अतिशय सुंदर श्रीमद भागवत पुराण आहे.
म्हणजे भागवत पुराणा ऐकल्यामुळे आयुष्यामध्ये हे वाचलं किंवा श्रवण केलं यांनी आयुष्यातली सकारात्मकता वाढते असं तुम्हाला म्हणायचं.
हो, प्रश्नच नाही. भगवंताचं श्रवण आहे ना, ते भगवंताच्या लीला आहेत त्याच्यामध्ये की भागवत म्हणजे नक्की काय आहे तर ज्ञान, वैराग्य आणि भक्ती यांचा त्रिवेणी संगम म्हणजे श्रीमद भागवत पुराण आहे.
हा हा.
श्रीमद भागवत पुराण म्हणजे स्वयं वाङ्मयन मूर्ती भगवंताची, श्रीकृष्णाची, असं स्वतः भगवंतांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ते श्रवण करणं, ते पठण करणं म्हणजे एक प्रकारे श्रीकृष्ण भगवंतांची, महाविष्णूंची पूजा करणं, अर्चन करणं हेच होतं.
महाविष्णूंचीच पूजा आणि अर्चन करणं हे का आवश्यक आहे?
आपण तसं आपल्याकडे देवता भरपूर आहेत, पण कसं आहे की निर्माता, पालन करता आणि संहार करता, आपल्याकडे हे सत्य आहे. त्रिवार किंवा गॉड आपण जे म्हणतो, म्हणजे जो जनरेट करतो, जो ऑर्गनाइज करतो आणि जो डिस्ट्रॉय करतो म्हणजे गॉड. जो पालन करता आहे त्याची महत्वाची पूजा अर्चा करणं महत्वाचं आहे. कारण कलियुगामध्ये सगळ्यांना ऐहिक सुख हवी असतात, सगळ्यांना लवकर फळ प्राप्त हवं असतं. त्यामुळे जेव्हा ऐहिक सुख हवी असतात, ऐहिकच असं नाही म्हटलं, वैराग्याची सुख सुद्धा एक वेगळ्या प्रकारचं सुख आहे. म्हणजे संसारात राहून परमार्थ कसा साधावा हे अतिशय सुंदररित्या श्रीमद भागवत पुराणामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून श्रीमद भागवत पुराण श्रवण करावं.
म्हणजे भागवत पुराणाचे पाठ केल्याने मानसिक आणि आध्यात्मिक हे दोन्हीही फायदे होतात.
याच्या व्यतिरिक्त अतिशय उत्कृष्ट असा जो फायदा किंवा जो फळ आपल्याला मिळतं ते फळ असं आहे की भागवतात सर्वप्रथम त्याचं महात्म्य सांगितलंय, तिथेच ते फळ तुम्हाला कळतं की आपण भागवत का श्रवण करायचं. कारण तुमच्या पितरांची जी गती थांबलेली असते ती गती त्यांना मिळण्यासाठी एकमेव अतिशय उत्कृष्ट जे साधन आहे ते आहे श्रीमद भागवत पुराण. कारण कित्येक गोष्टी तुमच्या अडलेल्या असतात, नसतात, अनेक प्रश्न आहेत. आता आपण तुम्हीही गेले पस्तीस वर्ष, मीही पस्तीस वर्ष या ज्योतिषशास्त्रात आहे, वास्तुशास्त्रात आहे, ते तिथे असंख्य असे प्रश्न येतात की काही संतती असते, विवाह असतं, अपंगत्व असतं, अकालीन मृत्यू असतो. या सगळ्यांना गती मिळण्यासाठी, या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी एकमेव असं श्रीमद भागवत पुराण आहे, ज्याचं तुम्ही श्रवण करायला हवं.
म्हणजे कुठल्या नक्षत्रात भागवत पुराण वाचन करावं किंवा कुठल्या महिन्यामध्ये भागवत पुराण ऐकावं?
नाही, आता आपल्याकडे आपली हिंदू सनातन धर्म ही संस्कृती अशी आहे की जेव्हा गणपती येतात, देवी येते किंवा नवरात्र असतं, शिवरात्री असते, त्या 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 देवतांचे त्या त्या वेळेचे आपले पूजा किंवा अर्चना असते. पण श्रीमद भागवत पुराण किंवा कोणतंही पुराण हे कधीही तुम्ही सुरू करू शकता. नवमीपासून किंवा पंचमीपासून चांगला मुहूर्त बघून, आणि जास्तीत जास्त हे मार्गशीर्ष महिना, पुरुषोत्तम मास ज्याला आपण मलमास म्हटला जातो, किंवा भाद्रपद मासामध्ये, श्रावण महिन्यामध्ये, तसं तर कधीही तुम्ही करू शकता. कारण आपले सगळे महिने संस्कृती सांस्कृतिकदृष्ट्या म्हटलं तर सगळे हिंदू महिने हे सुंदरच आहेत, त्याच्यामध्ये काही प्रश्नच नाही. आणि उपासना आणि भक्ती करायला काही वेळ काळ लागत नाही. त्यामुळे तुम्ही केव्हाही तुमच्या मनात आलं, तुम्हाला असं वाटलं की नाही मला भागवत आयोजित करायचंय, ते तर तुम्ही आयोजित करू शकता.
बरोबर. आता ज्योतिषानुसार संकट आणि दुःख, कारण ज्योतिषांकडे लोक काय येतात, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये खूप संकट असतात.
म्हणतात ना, सुखी सोनाराकडे दुःखी ज्योतिषांकडे. बरोबर
तर मग ती दुःख दूर करण्यासाठी भागवत वाचन किंवा भागवताचं कथा ऐकणे हे किती वेळा करायचं किंवा म्हणजे त्याचा उपयोग प्रत्यक्षात कसा होतो?
नाही. खरं सांगितलं काय माहितीये का, श्रीमद भागवत पुराणामध्येच सांगितलेलं आहे की तुमच्या प्रत्येक गोष्टीतून तुम्हाला मुक्तता किंवा तुम्हाला काय हवंय, तुम्ही संकल्प करून जेव्हा भागवत कथा आयोजित करता किंवा ऐकायला जाता, श्रवण भक्ती करायला जाता, तो शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट मिळतो. पण ती सुरुवातीला कथा सांगितलेली आहे भागवतामध्ये की तुम्ही कशा प्रकारे ते ऐकायचं, कशा प्रकारे त्याचं चिंतन करायचं, तेव्हा तुम्हाला फळ मिळतं. अतिशय सुंदर कथा आहे ती. जेव्हा भागवत सुरू होतं त्याच्याच वेळेला ती सांगितली जाते. कारण आपल्याकडे म्हणतात ना, पहिले अ इस्तेमाल करो फिर विश्वास करो, तर पुराणामध्ये तसंच सांगितलं की ती का तुम्ही ऐकाल, आणि ते जेव्हा कळतं तेव्हा पुढचे सात दिवस ते जे श्रोते आहेत त्या प्रकारे ती कथा श्रवण करतात. याला फार महत्व आहे. जर तुमची इच्छा पूर्ण करायची असेल, अगदी सगळी ऐहिक, या कलियुगामध्ये ऐहिक सुखाशिवाय पर्याय नाहीये, कारण त्याची गरज आहे, तर त्या सुखांची प्राप्ती होण्यासाठी सुद्धा तुम्हाला हे पुराण खूप महत्वाचं ठरतं.
म्हणजे ज्योतिष आपल्याला असं सांगतं की भागवत पुराणाचं वाचन किंवा श्रवण केल्याने आयुर्वेदामध्ये धार्मिक नियमांसह ते जर आपण ऐकलं तर कशा पद्धतीने ते करावं आणि कशा पद्धतीने ते ऐकावं. म्हणजे सप्ताह असतो सात दिवसाचा, तर मग हा
अच्छा, हा हा भागवत सप्ताह आयोजित करावा लागतो. आता काही वेळेला तुम्ही सोसायटीमध्ये करू शकता, तुमच्या शहराच्या एखाद्या मैदानामध्ये ते तुम्ही आयोजित करू शकता, गावाला समजा तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये, इथे सुद्धा कुठेही शहरामध्ये तुमची इच्छाशक्ती असते ना की तुम्हाला ती जागा मिळते. अशा चांगल्या ठिकाणी मंडप बांधून आपल्या सोसायटीमध्ये, आवारामध्ये, मंदिरामध्ये किंवा एखाद्या हॉलमध्ये तुम्ही ते भागवत सप्ताह करू शकता. त्याच्यासाठी योग्य तो दिवस निवडावा लागतो. सात दिवसाची ही कथा असते म्हणून याला भागवत सप्ताह असं म्हटलं जातं. आणि शेवटच्या दिवशी जे असतं त्या दिवशी तुम्ही होम करू शकता संकल्पाची पूर्ती करण्यासाठी. आणि त्या दिवशी अन्नदान ही भागवतामध्ये सांगितलेलं आहे की जेवढे श्रोते येतात त्यांना अन्नदान करायचं असतं आणि अशा प्रकारे ती भागवताची सांगता होते. याच्यासाठी तुम्ही कोणीही असा, ज्योतिषी असा, डॉक्टर असा, कोणीही तुम्ही जे काही कर्म करत असाल, कारण हे आपलं पोट भरण्याची उपजीविकेचं कर्म आहे, पण आपलं खरं अध्यात्म कर्म जे आहे ते करण्यासाठी ते कोणीही करू शकतं, कारण त्यातली प्रगती प्रत्येकालाच हवी आहे, कोणाला नको आहे.
बरोबर. मग आता कलियुगामध्ये विष्णू सहस्रनामाचं विशेष महत्व आहे असं आपण सांगतो नेहमी सगळ्यांना, तर मग असं का सांगितलं जातं?
कसं आहे की आपण जसं प्रत्येकाला म्हणजे ॲज पर ॲज अ ज्योतिषी आपण वेगवेगळी रत्न देतो किंवा वेगळ्या उपासना देतो. आता विष्णू सहस्त्रनाम हे कसं आहे की त्याचं पहिल्यांदा तुम्हाला समजून घ्यायला पाहिजे की ते काय आहे. तसं तर श्रीसुक्त पण चांगलं आहे, पुरुष सुक्त पण चांगलं आहे, अथर्व शीर्ष पण चांगलं आहे. सगळे आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये जी स्तोत्र आहेत, जे मंत्र आहेत ते अतिशय प्रभावी आहेत. पण तुम्हाला कोणत्या कारणासाठी ते करायचे. आता विष्णू सहस्त्रनाम हे भीष्माचार्यांनी युधिष्ठिराला सांगितलेलं आहे शरशय्येवर असताना, तर तो त्याने उपदेश केलाय की एक राजा म्हणून तू आता कसं वागायचंस. मग जेव्हा तुम्हाला कुठल्या प्रकारचं काम करायचंय त्या प्रकारची उपासना आपल्याकडे खरं सांगितलेली आहे. विष्णू सहस्त्रनाम हे तर उत्तमच आहे, तसं आपलं लक्ष्मी अष्टक आहे किंवा सप्तशती आहेत, त्याचप्रमाणे विष्णू सहस्त्रनाम कारण तो पालन करता आहे, त्यामुळे आपलं या आयुष्यात या पृथ्वीवर जे पालन पोषण करणारा आहे तो विष्णू भगवंत आहे, श्रीकृष्ण भगवंत आहे, त्यामुळे त्याची एक वेगळीच अनुभव लोकांना येतो आणि तो संकल्प करून तुम्ही करायला पाहिजे. कोणतीही उपासना तुम्ही आधी संकल्प करायची आणि त्या संकल्पानुसार तुम्ही मग कोणताही मंत्र म्हणा, कोणतंही स्तोत्र म्हणा, तर त्याचा निश्चित तुम्हाला फायदा मिळतोच मिळतो. फक्त श्रद्धा आणि विश्वास हे दोन गोष्टी तुमच्याकडे अध्यात्मात असायला हवी, कारण उशीर लागतो, देर है लेकिन अंधेर नाही है, असे आहे.
कारण विष्णू सहस्रनाम म्हणलं की लक्ष्मी आलीच, हो की नाही?
हा,
कारण विष्णू आणि लक्ष्मी असे वेगळे मानतच नाही आपण. मग या हा
खरं तर आपण जेव्हा श्री सूक्त म्हणतो की नाही तेव्हा सुद्धा हरिओम पहिल्यांदा विष्णू भगवंत, कारण त्यांच्या चरणाशी आहे ना ती, त्यांचं जे स्तुती करतील का त्यांना जे भजतील त्यांनाच ती प्रसन्न होणार.
नारायण, बरोबर.
त्यामुळे फक्त लक्ष्मीची उपासना करून नाही चालत, त्याच्याबरोबर विष्णू भगवंतांची सुद्धा उपासना करावी लागते.
म्हणजे देवी भागवत आणि भागवत, भागवत पुराण यामध्ये काय फरक आहे असं सांगाल तुम्ही?
ते प्रत्येक पुराण आहेत बघा, अठरा पुराण आहे. अठरावं पुराण आहे श्रीमद भागवत आहे. देवी भागवत हे पूर्णतया वेगळं आहे. श्रीमद देवी भागवत त्याच्यामध्ये आई जगदंबेचं सगळं महात्म्य सांगितलेलं आहे. जी शक्ती आहे, आता तुम्ही आपण आता आपण बोलतोय किंवा याच्यामध्ये किंवा ज्या कॅमेरामध्ये आपण बोलतोय ती जी शक्ती आहे त्याच्यामध्ये जर पॉवर नसेल तर आपण आपलं पुढे जाणार नाही काही, किंवा आपण चालतोय, बोलतोय, उठतोय, बसतोय, ही एक प्रकारची शक्ती आहे आणि ती शक्ती देणारी ती जगदंबा आदिमाया आदिशक्ती आहे. तिचं महात्म्य, तिचं वर्चस्व, तिचं पूजन, तिचं अर्चन कसं करायचं हे देवी भागवतमध्ये सांगितलेलं आहे. श्रीमद देवी भागवत आणि भागवत पुराण हे वेगळी वेगळी पुराण आहेत.
आता भागवत पुराणामध्ये कोणत्या प्रकारच्या भक्तिसिद्धींचा उल्लेख केलेला आहे?
हा, मी मगाशी सांगितलं ना, नवविधा भक्ती म्हणजे प्रत्येक राजांचं चरित्र, म्हणजे याच्यामध्ये कसं आहे की कोणी कशी भक्ती केली आणि कोणाला कसा भगवंत प्राप्त झालाय. म्हणूनच म्हटलं ना की वैराग्य, ज्ञान आणि भक्ती यांचं त्रिवेणी संगम म्हणजे श्रीमद भागवत पुराण आहे. तुम्ही कुठल्या प्रकारे, कारण का एक आहे परमार्थ, एक आहे संसार. मग परमार्थ साधना साधणं तसं सोपं आहे. तुम्ही संन्यासी घेतला आणि तुम्ही वनात गेलात तर तुम्हाला तिथे प्रलोभनं नाहीयेत, तुम्हाला तिथे टीव्ही नाहीये, तुम्हाला तिथे काही नाहीये, त्यामुळे तुमचा परमार्थ साधला जाईल. पण संसारात अनेक प्रलोभनं आहेत तुमच्याकडे, अनेक गोष्टी आहेत, अनेक माया आहेत, तर त्या मायेतून बाजूला होऊन तुमचं वैराग्य तुम्ही परमार्थात रा-, संसारात राहून कसं घ्यायचं, कसं साध्य करायचं हे भागवतामध्ये खूप सुंदररित्या सांगितलेलं आहे. खूप सुंदर आहे. आणि त्याच्यामध्ये भगवंताची जी लीला सांगितलेल्या आहेत त्या तर आहा, अतिशय सुंदर अशा अवर्णनीय अशा आहेत. त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचं समाधान आपल्याला हे श्रीमद भागवत पुराण ऐकल्यानंतर मिळतं.
आता तुम्ही मगाशी म्हणालात की आपल्या पूर्वजांच्या ज्या इच्छा राहिलेल्या असतात, कारण आता ज्योतिषामध्ये आपण कसं सांगतो, शनी, राहू, केतू या मंगळ यांच्या ज्या पीडा असतात त्या हरण करण्यासाठी आपण काही उपासना सांगतो.
मंगळ,
मग त्याच्यामध्ये कधी त्रिपिंडी श्राद्ध असतं, कधी नारायण नागबळी असतो. मग त्याच्यापेक्षाही वेगळं भागवतामध्ये असं काय आहे?
भागवत म्हणजे प्रत्यक्ष भगवंतच आहे ना, जिथे आपली कुंडली बाजूला होते, कळलं ना. ती जेव्हा भगवंताचं स्मरण करणं, भगवंताचं श्रवण करणं ही एक वेगळी आहे. कारण का जेव्हा आपली काही घटना होत नाहीत आपल्या घरात किंवा आणि तिसऱ्या पिढीला हे जास्तीत जास्त जाणवतं. मग असं म्हटलं जातं ना आपल्याकडे की नाक दाबलं की तोंड उघडतं. मग जेव्हा तुम्हाला अशा घटना घरात घरात घडतात तेव्हा ज्योतिषांकडे लोक येतात, पण ज्योतिषांना पण ही जर भागवताचं महात्म्य माहीत असेल ना तर ते पण त्यांना ते सुचवू शकतात. कारण अतिशय उत्कृष्ट असं हे साधन आहे की तुमच्या पितरांना गती मिळण्यासाठी नारायण नागबळी आपण करतो, आपण कुठे कुठे जातो तिथे आपण पिंडदान सुद्धा करतो, पण आपण एकदाच जेवतो का?
आपण एकदाच सण साजरा करतो का? आपण वर्षात एकदाच पुरणपोळी करतो का? तर नाही ना. मग तसंच श्राद्ध आहे. पिंडदान एकदा केले की तुमची कामं होत नाहीत. वारंवार जिथे जाल तिथे तर्पण हे महत्वाचंच आहे, कारण प्रत्येकाला गती हवीच आहे. त्यामुळे हे अतिशय उत्तम साधन कलियुगामध्ये सांगितलेलं आहे की ज्यांच्या घरात अशा अघटित घटना घडलेल्या आहेत, जे ऍक्सिडेंटली गेलेले आहेत, जे आत्महत्या करून गेलेले आहेत, आपल्या वास्तूमुळे आपल्याला कळतातच त्या घरात झालेल्या घटना, यांच्यावर सगळ्यात अतिशय प्रभावी आणि साधा सरळ श्रवण भक्तीचा उपाय म्हणजे श्रीमद भागवत ऐकणं, आयोजित करणं.
खूप सुंदर. विजयाश्री, तुम्ही इतक्या सोप्या आणि चांगल्या भाषेमध्ये सांगितलेलं आहे की भागवत बद्दल जी उत्सुकता होती, म्हणजे श्रीमद भागवत कथा ऐकण्याबद्दल ज्या ज्या काही गोष्टी होत्या त्या नेमक्या कशा ऐकायला पाहिजेत, केव्हा ऐकायला पाहिजेत, कशा पद्धतीने ते त्याचं आचरण केलं पाहिजे. म्हणजे आपण असं म्हणतो की नक्षत्र दोष, ग्रहदोष असताना की आपल्याला काही उपासना करायला पाहिजे. सर्वसाधारण ज्योतिषी तर सांगतातच की विष्णू सहस्रनाम तुम्ही करा म्हणून, पण जगाचा जो हा पृथ्वी चालवणारा, जशी आहे त्या परिस्थितीत ठेवणारा, म्हणजे स्थिती, उत्पत्ती, उत्पत्ती, स्थिती आणि लय, तर स्थितीमध्ये ठेवण्यासाठी विष्णू भगवंत कशा कशा पद्धतीने आपल्याला मदत करतो हे भागवतामध्ये खूप सुंदर रीतीने एक्सप्लेन केलं.
खूप खूप वेगवेगळ्या भक्तीच्या कथा आहेत या. आणि भक्ती म्हणजे काय, तर परमेश्वरावर असलेली पराकाष्ठेची प्रीती. प्रीती म्हणजेच भक्ती आहे. तुम्ही त्याच्यासाठी जेव्हा आसुसलेले असतात ते कसे आसुसलेले असाल, तुम्हाला काय बघावं लागेल, साधन चतुष्टय सांगितली आहेत, काय साधना आहेत, तुमच्याकडे विवेक पाहिजे. विवेक म्हणजे काय, विचार वेळेवर करा. मग हे सगळं खूप सुंदर सांगितलंय. कारण पन्नाशी पंचावन्न झाले की आपण काय करायला पाहिजे, सोडून दिलं पाहिजे संसार आणि आपण या मार्गाला निघायला पाहिजे. कारण आपला तो जो पथ आहे, आपला जो पाथ आहे, तो व्यवस्थितरित्या भगवंतामध्ये विलीन होण्याचा झालेला आहे आणि त्यावेळेला त्याला आपलंसं कसं करायचं हे सांगण्यासाठी खूप सुंदर असं श्रीमद भागवत पुराण आहे. प्रत्येकाने ऐकावं आणि तरुण मुलांनी हे जास्त ऐकावं,
बरोबर, कारण त्यांना खरंच मनशांतीची गरज आहे.
गरज आहे सध्याच्या युगामध्ये
कारण आत्ताच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये ते इतक्या स्ट्रेसमध्ये असतात की तो स्ट्रेस रिलीज करण्यासाठी त्यांना असं काहीतरी साधन गरजेचं आहे.
खूप पाहिजे. सगळी पुराणं तशी तर खूप सुंदर आहेत. रामकथा ही अतिशय सुंदर आहे. पण तितिक्षा नावाचा एक शब्द आहे भागवतामध्ये. तितिक्षा म्हणजे वाट बघणं.
म्हणजे वेट अँड वॉच आपण जे म्हणतो, आत्ताच्या मुलांकडे, आत्ताच्या पिढीकडे तीच गोष्ट नाहीये की पटकन निर्णय घेतात, पटकन आत्महत्येला प्रवृत्त होतात, पटकन नोकरी सोडून देतात.
बरोबर.
सहन करण्याची जी शक्ती आहे ना, त्या ती शक्ती वाढवण्यासाठी खरं तर आपली पुराणं, आपले वेद हे सगळे ऐकायला पाहिजे. आता वेद कठीण आहेत, पण भागवत काय माहितीये का, सगळ्या वेदांचा जो सार काढलेला आहे ना, तो सार श्रीमद भागवतामध्ये आहे. त्यामुळे श्रीमद भागवतामध्ये असं सांगितलेलं आहे की हे फळ आहे, पण हे फळ खायचं नाहीये, या फळाचा रस स्वाद तुम्ही प्राशन करायचंय आणि तो कसा करायचा तर तो वारंवार करायचा आहे, असं सुंदर सांगितलेलं आहे श्रीमद भागवतामध्ये.
म्हणजे भागवत पुराण रोज वाचायचं, रोज ऐकायचं की सोमवार किंवा नवरात्रांसारखे दिवस किंवा विशेष काही कारणांसाठी? तर तुम्ही काय सजेस्ट कराल की भागवत केव्हा केव्हा करावं?
मगाशी मी म्हटलं की देवाची उपासना किंवा आता आपण काही रोज डॉक्टरकडे जात नाही, पण डॉक्टर हा वेगळा आहे आणि हा विश्वांचा जो डॉक्टर आहे विश्वाचा तो वेगळा आहे, त्याच्या सानिध्यात आपल्याला राहायला पाहिजे, तेव्हा आपलं सगळं छान होतं. त्यामुळे तुम्हाला जेव्हा इच्छा होईल, जेव्हा तुम्हाला काही संकट येईल, एखादा संकल्प करायचा असेल, इनफॅक्ट आपल्याला समजा आता आपल्या घरात विवाहच्या बाबतीत प्रॉब्लेम होत आहे, तर तो संकल्प करून सुद्धा तुम्ही श्रीमद भागवत कथेचं आयोजन करू शकता. त्यामुळे कधीही तुम्ही ते ठेवू शकता. पितृपक्षात तर भागवताला अतिशय महत्व आहे, कारण तो पितृ पंधरवडा असतो, पितरांची त्यावेळेला आपल्यावर कृपा होत असते आणि अशा वेळी ती श्रीमद भागवत कथा जर ऐकली तर त्याचं गम्य आपल्याला जास्त चांगल्या प्रकारे कळतं. कारण आम्ही दरवर्षी पितृपक्षात कुठे ना कुठेतरी आमच्या कथा होतच असतात. खूप सुंदर तो पक्ष खूप चांगला आहे. बाकी इतर वेळी तुम्ही कधीही करू शकता, केव्हाही.
म्हणजे आपण असं म्हणतो की पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज आहेत ते सगळे आपल्या घराच्या भोवती असतात किंवा आपण जिथे असतो तिथे ते उपस्थित असतात.
हो, पृथ्वीवर.
मग त्यांच्यासाठी संकल्प करून जर आपण असं काही केलं तर त्याचं नक्कीच फळ जास्त चांगलं मिळतं असं तुम्हाला म्हणायचंय.
हो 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 हो, नक्की.
आता भागवत कथा करताना काही गोष्टींचे प्रसंग तुम्ही आमच्या समोर उभे करता, जसं श्रीकृष्णाचा जन्म किंवा सुदामा आणि कृष्णाची भेट किंवा स्वयंवर.
हम्म. प्रश्न बरोबर.
तर हे करण्यामागचा नेमका उद्देश काय असतो?
कसं आहे, आपल्या आयुष्यात या सगळ्या घटना असतात ना. आपले मित्र आहेत, आपले विवाह होतो, आपला संसार असतो, आपल्याला पूजा करायची असते, आपल्याला काही काही म्हणजे या सगळ्या संसाराच्या ज्या गोष्टी आहेत, जसं समर्थ रामदासांनी संसार कसा करावा ते दासबोधातून सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत, तसंच याच्यामध्ये सगळ्या कथारूपाने या सांगितलेल्या आहेत. उपनिषद वेदांमधल्या कथा याच्यामध्ये घेतलेल्या आहेत, काही काही संहितांमधल्या कथा याच्यात आहेत. आता हे पुराण का लिहिलं गेलं हेही त्याच्यात सांगितलंय की देवर्षी नारदांनी व्यासमुनींना सांगितलं की तुम्ही हे महाविष्णूंचं चरित्र जेव्हा लिहाल तेव्हाच तुम्हाला आत्मसंतोष मिळेल.
त्याशिवाय नाही. मग जर महर्षी व्यासांना आत्मसंतोष मिळण्यासाठी महाविष्णूंच्या लीला लिहाव्या लागल्या तर आपण किजाडकी पत्नी, आपल्याला तर ते श्रवण करायला काय हरकत आहे. खूप सुंदर आहे हे. म्हणजे याला अशी परिभाषा नाही सांगू शकत की अं, याचा जो आवाका आहे तो आपण बोली भाषेत नाही सांगू शकत. तो जेव्हा तुम्ही ऐकाल ना, जेव्हा ते श्रवण कराल तेव्हाच तुम्हाला ते कळेल.
हा, कारण भागवत ऐकताना आपण त्याच्याशी इतकं तन्मय होतो की तुम्ही जे प्रसंग उभे करता ते जर प्रत्यक्ष समोर घडत असतील तर त्याचा आनंद जास्त असतो.
खूप वेगळा. या आनंदाला ना तुम्ही असं सांगूच शकत नाही, कारण तो आत्मानंद आहे ना. तो तुम्ही आत्मानंद कोणाला वाटू शकत नाही आणि कोणाला तुम्ही एक्सप्लेन पण नाही करू शकत. तो ती अनुभूतीच वेगळी असते. अनुभूती हा प्रश शब्दच असा आहे की तो अनुभवच घ्यावा लागतो त्याचा. तर खूप सुंदर आहे. तुम्ही खरंच ते, मी तर म्हणते प्रत्येकाने श्रीमद भागवत पुराण हे ऐकायलाच पाहिजे. मी जेव्हा ह्याचा अभ्यास सुरुवात करायला सुरुवात केली तेव्हा याच्यातून अनेक गोष्टी, आता तुम्ही म्हणाल की आम्ही एकदा ऐकले आम्हाला काही गरज नाही, पण जेव्हा तुम्ही भागवत कथा दुसऱ्यांदा ऐकाल ना की मग माझ्याचकडून जरी ऐकली ना तरी ती वेगळी कथा होते. कारण मला स्वतःला याचे अनुभव आहेत की मी या महिन्यात सांगितलेली कथा दुसऱ्या महिन्यात वेगळ्याच प्रकारे भगवंत आपल्याकडून सांगून घेत असतो. त्यामुळे अनेक पैलू, अनेक छटा याच्यातून आपल्याला मिळत असतात. जशी जशी भक्ती वाढते तसं तसं भगवंताचं वेगळ्या प्रकारचं रूप आपल्याला समजायला लागतं, उमजायला लागतं, असं आहे.
खरोखर विजयाश्री, तुम्ही आमच्या समोर प्रत्यक्ष भागवत उभं केलं आणि आज तुम्हाला इथे बोलवण्याचा उद्देशच हा होता की सर्वसामान्यांच्या मनामध्ये खूप भागवत कथेबद्दल वेगवेगळे विचार आणि कल्पना आहेत, तर त्या नेमक्या कशा सोडवायच्या किंवा त्याच्याबद्दल जर आपल्याला शंका समाधान करून घ्यायचं असेल तर तुमच्यासारख्या उत्तम भागवत सांगणाऱ्यांकडनं जर ते ऐकलं तर त्याचा नक्कीच आम्हाला जास्त उपयोग होतो. आता आपल्याकडे अधिक मास येतोय पहा, आणि अधिक मासामध्ये तर भागवताची कथा करावीच असं विजयाश्रींनी आपल्याला सांगितलं.
कारण तो पुरुषोत्तम मास आहे.
तर
आपण त्याला मलमास म्हणतो, पण तो पुरुषोत्तम मास आहे. त्याला वरदान मिळालेलं आहे की तू या मासाला मी स्वतः माझं नाव देईन असं भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून तो भगवंताचा अतिशय प्रिय असा, अं, कारण अधिक महिना, अधिक याचा अर्थच अधिक आहे ना. मी जेवढा अधिक अधिक उपासना करणार, मग ती श्रीमद भागवताची असू दे कोणती असू, ती अधिक फळ मिळणार तुम्हाला, असं आहे ते.
म्हणजे आता येणाऱ्या अधिक महिन्यामध्ये जर याला अनुषंगून आपण भागवत कथेचा सप्ताह जर केला तर हा खास ज्योतिषांसाठी तर त्याचा जास्तीत जास्त उपयोग होईल.
खास ज्योतिषांचं
सर्वसामान्यांनाही त्यांच्या मनात ज्या काही आता शंका असतील त्या तुम्ही आता जे काही उत्तरं दिलीत त्याच्यावरून निरसन झालेच असेल.
विचार.
त्याच्यामुळे आज तुम्हाला इथे बोलून तुमच्याकडून या सगळ्या गोष्टी ऐकण्यामध्ये खरोखर अतिशय आनंद आला. तर पुन्हा एकदा आपण त्यांना पूर्ण भागवत कथा सांगण्यासाठी आपल्याकडे आमंत्रित करूया.
नक्की नक्की.
पण त्याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी जर आम्हाला कळवलं की खरोखर आम्हाला भागवत ऐकण्यामध्ये इंटरेस्ट आहे, तर असे जर मेसेज जास्त आले तर आपण नक्की विजयाश्रींचं भागवत आपल्या चॅनलवर ठेवूया आणि त्यांच्याकडून हे भागवत कथेचं श्रवण करूया. तर आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत ही माहिती पोचवायची असेल तर शेअरही करा. म्हणजे आज विजयाश्रींना इथे बोलून खरोखर सार्थक झाल्यासारखं वाटलं. धन्यवाद विजयाश्री.
धन्यवाद धन्यवाद. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भगवान की जय.
जय जय श्री राधे.
जय श्री राम.